नमस्कार कृषी मित्र हो, मी करण हाडवळे आपल्या सर्वांचं हेल्पिंग फार्मरमध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या विशेष भागामध्ये आपण आदित्य मोक्ष म्हणजेच आदित्य कंपनीची मोक्ष व्हेरायटी याबद्दल माहिती घेणार आहोत. आता याबद्दलची माहिती आपण यासाठी घेणार आहोत की आपण नेहमी सांगत आलेलो असतो मी की तुम्हाला जे शेतकरी बंधूंना ज्या व्हेरायटीची माहिती पाहिजे किंवा कुठल्याही शेती संबंधित विषयाची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि मी त्यावर नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. शिवाजी वरपे या शेतकरी बंधूंनी कमेंट केली होती की सर मोक्ष या व्हेरायटीबद्दल आम्हाला माहिती सांगा आणि त्यांच्याच विनंतीला मान ठेवून आज हा व्हिडिओ आम्ही बनवत आहे. आता शेतकरी बंधूंनो, जर मोक्ष या व्हेरायटीबद्दल माहिती घ्यायची असेल तर आपल्याला बऱ्याच गोष्टी यामध्ये समजून घेणे गरजेचे आहे. यामध्ये रोगास कशी बळी पडते, उत्पादन किती येतं, आपण लागवडीचं अंतर काय ठेवायला पाहिजे, ही व्हेरायटी एकंदरीत कशी आहे, या संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती घेणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी बंधूंनो, जर आता बघितलं तर हे आदित्य मोक्ष हे जे व्हेरायटी आहे त्याचं जे कालावधी आहे तो 155 ते 160 दिवसाचा कालावधी आहे. थोडा एक जास्त कालावधी लेट व्हेरायटी आपण या ठिकाणी म्हणू शकतो. 155 ते 160 दिवसाचा याचा कालावधी आहे आणि ही व्हेरायटी जी आहे ते मध्यम ते भारी जमिनीसाठी बनलेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे सांगायची म्हणजे की ही जे व्हेरायटी जी आहे ते कोरडवाहू आणि इरिगेशन किंवा कोरडवाहू आणि ओलितेसाठी सुद्धा कॉम्पिटेबल व्हेरायटी आहे. म्हणजे कोरडवाहू किंवा ओलितासाठी बनलेली व्हेरायटी आहे. त्यामुळे कोरडवाहू जरी तुमचं क्षेत्र असेल तरी तुम्ही हे व्हेरायटीची लागवड या ठिकाणी करू शकता. हे एक चांगली गोष्ट या व्हेरायटीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ही रोगास थोडेफार प्रमाणात बळी पडते असं मी शेतकरी बांधवांचे जे फीडबॅक आहे त्यावरून ऐकलं होतं की यामध्ये थोडासा आपल्याला रसशोषक किडीचा जो अटॅक आहे थोड्या प्रमाणात दिसतो. त्यामुळे थोडं या व्हेरायटीला आपल्याला फवारणीची जास्त आवश्यकता पडते. थोडं या ठिकाणी देखील हे देखील गोष्ट इथे लक्ष देणे गरजेचे आहे. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर जे आहे ते या बोंडाची साईज जी आहे, ते बोंडाचं वजन जे आहे त्या व्हेरायटीचं 6 ते 6.5 ग्रॅम आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर लागवडीचं अंतर सर्वात महत्त्वाचं आहे. इरेक्ट व्हेरायटी आहे, उभी वाढणारी व्हेरायटी आहे आणि या लागवडीचं अंतर या व्हेरायटीचं आपण 4 बाय 1.5 असं जर घेतलं तर रिकमेंड मी इथे करेल की 4 बाय 1.5 जर तुम्ही अंतर घेतलं तर तुम्हाला नक्कीच चांगलं उत्पादन या व्हेरायटीमुळे मिळेल. जर ही व्हेरायटी घेत असाल तर 4 बाय 1.5 हे अंतर आपण घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर जर आता बघितलं तर उत्पादन आपल्याला किती झालं, मी जे शेतकरी बंधूंशी जेव्हा चर्चा करत असतो तेव्हा त्यांना एक ॲव्हरेज उत्पादन जे आहे ते शेतकरी बंधूंना इथे 7 ते 10 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालेलं आहे. डिपेंड करते उत्पादन जे असतं शेतकरी बंधूंनो ते कुठल्याही व्हेरायटीवर अवलंबून नसतं. व्हेरायटी सर्व चांगलेच असतात जवळजवळ. त्यामध्ये आपल्याला फक्त व्हेरायटीमध्ये कुठली गोष्ट पाहणे महत्त्वाची असते की एक तर त्या बोंडाचं वजन किती आहे, बोंडाला एका झाडावर एका फांदीवर किती बोंड येतात, ती 2 फांदी आणि 2 बोंडामधील अंतर जास्त नाही पाहिजे, ह्या गोष्टी आपण बघू शकतो. परंतु बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते आपण मॅनेजमेंट कसं करतो, आपण खताचे डोस किती देत आहे, आपण फवारणी किती वेळोवेळी करत आहे, या सगळ्या गोष्टीवर त्या व्हेरायटीचा जे परफॉर्मन्स आहे तो अवलंबून असतो. त्यामुळे आपण इथे कुठल्याच व्हेरायटीला दोष देऊ शकत नाही किंवा ही व्हेरायटी चांगली नाही आहे का. त्यातले जर एखाद्या 100% शेतकऱ्यांनी जर एखादी व्हेरायटी लावली आणि त्यातले जर 20% शेतकरी म्हणत असेल की ही व्हेरायटी चांगली नाही आहे, परंतु 80 शेतकरी म्हणत असेल की नाही ही व्हेरायटी चांगली आहे. तर आपण ह्याचा अर्थ असा निघतो की व्हेरायटी चांगली आहे, जे 20% शेतकऱ्यांचं जे मॅनेजमेंट कदाचित चुकलं असू शकते किंवा तेथील हवामान किंवा तिथली जमीन त्या व्हेरायटीला सूट नाही झाली असू शकते, त्या व्हेरायटी त्या जमिनीसाठी नसेल बनलेली, ह्या देखील काही कारणं असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या जमिनीनुसार आपण व्हेरायटी निवडायला पाहिजे. आपण जर कुठली नवीन व्हेरायटीची लागवड करायचा विचार करत असेल तर नक्कीच ट्रायल बेसिसवर आपण लागवड करायला पाहिजे. साधारण 1 ते 2 पाकिट आपण या प्रत्येक वर्षी लावायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्या व्हेरायटीचा परफॉर्मन्स तो आहे तो कसा आहे हे समजेल आणि त्यानंतरच तुम्ही ते परत दुसऱ्या वर्षी त्या व्हेरायटीची जास्त प्रमाणात लागवड करू शकता. तर अशा पद्धतीने ही माहिती होती शेतकरी बंधूंनो. तुम्हाला आणखीही कोणत्याही व्हेरायटीबद्दल किंवा शेतीविषयक जर तुम्हाला नवीन माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यावर नक्की व्हिडिओ हा घेऊन येईल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.